नमस्कार, मी अर्जुन पवार, kaveri Seed प्रतिनिधी. तर आत्ता आपण आहोत कळस कृषी प्रदर्शन, अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्या कावेरी कंपनीचे 10 प्रात्यक्षिक पीक प्लॉट या ठिकाणी तयार केलेले आहेत. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येथे असलेल्या 10 प्रात्यक्षिक प्लॉटचे आपण थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय परिहार आणि मी कावेरी कंपनीचा प्रतिनिधी आहे, परभणी जिल्हा पाहतो. तर आज आपण अकोले येथे कळस कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहोत, जिल्हा अहमदनगर. तर इथे आपण शेतकऱ्यांसाठी लाईव्ह प्लॉट डेमॉन्स्ट्रेशन तयार केलेलं आहे. त्यामध्ये आपण आज आपल्या कावेरी कंपनीचे टरबूजाचं वाण 1901 या वाणाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. तर या वाणाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. या वाणाची खासियत सांगायची म्हटलं तर हे वाण आज तुम्ही बघितलं तर हा 50 दिवसाचा प्लॉट आहे. या 50 दिवसाच्या प्लॉटमध्ये या वाणावरती कुठल्याही प्रकारचा करपा म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा मर रोगास हे वाण बळी पडलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे वाण अतिशय सहनशील वाण, व्हायरसला म्हणलं तर व्हायरसला पण एकदम सहनशील वाण असं आहे. त्याचबरोबर आपल्या वाणामध्ये जे फळाची साईज आहे हे 95% फळ हे एक ग्रेड म्हणजे एका टप्प्यामध्ये पहिल्या कटिंगमध्ये जातात. तर आपण तुम्ही पाहू शकता की फळाची साईज ही सध्याच्या घडीला आपली फळाची साईज ही झालेली आहे. तर आणि यानंतर आणखी सांगायचं म्हटलं तर आपल्या या वाणाचे आणखी वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे जर उन्हाळ्यामध्ये जर आपण हा प्लॉट लावलेला असेल तर आपल्या या वाणाला सगळ्यात जास्त प्रकारचा पाला जास्त प्रमाणात असल्यामुळे आणि पानाची साईज ही मोठी असल्यामुळं जो फ्रूट बर्निंगचा जो प्रकार असतो हा प्रकार आपल्याच्यात एकदम रेअर आहे, एकदम कमी आहे सांगायचं झालं तर. ज्यामुळे इथून पुढे जे शेतकरी आपले उन्हाळ्यामध्ये प्लॉट लागवड करणार असतील त्यांच्यासाठी हे वाण एकदम उपयुक्त आहे. आणि याचबरोबर आणि लांबच्या लोडिंगसाठी जर व्यापाऱ्यांचं जर म्हणणं आलं तर व्यापाऱ्यांचे आतापर्यंत काठमांडूपर्यंत माल आपला पाठवलेला आहे, जम्मू काश्मीर, दिल्ली, काठमांडूपर्यंत आपला माल गेलेला आहे. तर कुठल्याही व्यापाऱ्याचं आतापर्यंत म्हणणं आलेलं नाही की बा तुमचा माल लूज पडतो म्हणून. सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या व्हरायटीबद्दल एकदम योग्य आणि चांगल्या अशी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तरी येणाऱ्या काळासाठी शेतकऱ्यांना मी एकच सांगू इच्छितो की त्यांनी आपल्या कावेरी कंपनीचं 1901 वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड करून भरघोस उत्पन्न करून घ्यावं, हीच विनंती. जय महाराष्ट्र.
नमस्ते किसान भाइयों, आप सभी का Kaveri Seed company limited Secunderabad की ओर से मैं आपका हार्दिक स्वागत करता हूँ।
आज हम देख रहे हैं यहाँ पे हमारा गेंदा में नया वैरायटी हमने लॉन्च किया है, कावेरी सुपर गंदा करके। अगर इस वैरायटी का हम विशेषता ये देखेंगे तो करीबन ये लगाने के बाद 40 दिन में ये पहला तुड़वाई के लिए आता है, तैयार होता है। और उसकी फूल की विशेषता हम देखेंगे तो ये कॉम्पैक्ट आता है, स्पंजी टाइप, अगर हम दबाएंगे तो फिर भी अपनी जगह पे आ जाता है। और इसका फूल का वेट अगर हम देखेंगे तो 17 से लेके 20 ग्राम तक एक फूल का वेट आता है। तो लगभग हम पूरे साल इसका हम बुआई कर सकते हैं। तो इस हिसाब से व्यापारियों को मार्केट में भी जो वेंडर है तो उनकी ही पहली पसंदी अभी सुपर गंदा पे जा रही है, क्योंकि ये लॉन्ग जर्नी में अच्छा चलता है। जहाँ भी आप लंबे मार्केट में भेजना चाहेंगे तो एक 3 से लेके 4 दिन तक फ्रेश रहने वाला ये गेंदा है, जिसका नाम है सुपर गंदा। तो kaveri Seed की तरफ से मैं आप सभी किसान भाइयों को एक ही निवेदन करूंगा कि आप बड़े पैमाने पे गेंदा का आप बुआई करके अपना जो यील्ड है, यील्ड बढ़ा के और अपनी उन्नति बढ़ा सकते हैं। धन्यवाद।
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Madan Bhandurkar, area Kaveri seeds company limited area business manager, मराठवाड्यासाठी काम करतो. आज आपण तारीख 12/1/2024 येथे 12/1/2024 कळस कृषी प्रदर्शन 2024 येथे आज आपण प्रात्यक्षिक पीक पाहणी करता इथं आलो आहे. तर तुम्ही बघू शकता, माझ्या उजव्या साईडला कावेरीची 2201 ही कोबी लागलेली आहे आणि डाव्या हाताला जी लागली आहे ती कावेरी कंपनीची विराही कोबी लागलेली आहे. तर हे दोन्ही कोबी एकदम उत्कृष्ट इथं परफॉर्मन्स त्याचा आलेला आहे. तुम्ही जर बघसाल तर 2201 या कोबीचं वैशिष्ट्य असं आहे की याचा 800 ग्रॅम ते 1.25 किलोपर्यंत याचं वजन आहे आणि याची फील्ड होल्डिंग कॅपॅसिटी एकदम चांगली आहे. एकदम कॉम्पॅक्ट गड्डा असून मार्केटमध्ये खूप चांगला हा प्रमाणात विकला जातो आणि शेतकऱ्यांना 2 रुपये शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार 2 रुपये हे इतर वाहनापेक्षा जास्त कावेरी कंपनीच्या कोबीला मिळतात. आणि जी डाव्या साईडला जी तुम्ही कोबी बघत आहात ती आहे वीरा, kaveri Seeds कंपनीची वीरा कोबी आहे. ही पण अतिशय उत्कृष्ट अशी कोबी आहे. नारळी आकाराचा गड्डा याचा आहे आणि किपिंग क्वालिटी याची एकदम चांगली, याची पण फील्ड होल्डिंग कॅपॅसिटी एकदम सुंदर अशी आहे. तरी माझी सर्व मराठवाडा विभागातील शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही या दोन्ही कोबीची लागवड करून आपली आर्थिक प्रगती साधून घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी कळस एक्झिबिशनमध्ये आपण जवळजवळ आपल्या 10 प्रकारच्या व्हेरायट्या, 10 प्रकारचे पिकं लावलेले आहेत. त्यामध्ये एक आपलं अल्मेडा म्हणून तारेवरील घेवडा आहे. तर आजच्या प्लॉटला, लाईव्ह प्लॉटला आपल्या ज्या शेतकऱ्यांनी कंटिन्यू अल्मेडाचं पीक घेतात ते पण आलेले आहे. तर त्यांना अल्मेडा हे वाण कसं वाटतं कम्पेअर टू इतर बियाणं किंवा अदर व्हेरायटी, ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं पूर्ण?
नमस्कार. माझं नाव पूर्ण कडाळे श्रीकांत काशीनाथ, घारगाव, संगमनेर, अहमदनगर.
गाव, तालुका, जिल्हा अहमदनगर. आता तुमचा शेतामध्ये आता हल्ली पण एक प्लॉट चालू आहे अल्मेडाचा, तर तुम्ही अल्मेडाबद्दल काय सांगाल?
प्लॉट चालू आहे. हा अहमदनगर. म्हणजे रोगराईला आहे ना फार कमी प्रमाणामध्ये रोगराईला कमी बळीच पडत नाही थोडक्यात. आणि त्याच्यामध्ये असणारी हिरवेपणा आहे ना तो कायमस्वरूपी आहे अजून तिथून.
आता साधारण तुम्ही किती लागवड केलेली आहे?
आता सध्या आहे ना अर्धा किलो प्लॉट चालू आहे. अर्धा किलो 1 किलो लावलेली आणि मित्रांनीच म्हणजे 1.5 किलो लावलेली नामदेवमध्ये.
बरं, आता जो तुमचा अर्धा किलोचा प्लॉट चालू आहे त्याच्यामध्ये तुमचा साधारण माल किती निघतो?
माझा एका तोड्याला जवळ 350 किलो माल निघतो. 7 ते 8 गुंठ्याच्या प्लॉटला.
350 किलो. 7 ते 8 गुंठ्यामध्ये तुमचं
बियाणं मला लागलंय 350 ग्रॅम फक्त.
350 ग्रॅममध्ये म्हणजे तुम्ही 200 ते सॉरी 300 350 किलो माल काढता.
350च्या वरच निघतो 3 दिवसात.
तर बाकी आपल्या परिसरामध्ये जे घेवडा करणारे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही अल्मेडाबद्दल काय सांगाल?
तसं प्रत्येक शेतकऱ्याला लावायला पाहिजे, कारण उत्पादन क्षमता सुद्धा जास्त आहे.
आणि मार्केट रेट कसे भेटतात इतर वाहनाच्या तुलनेत?
मार्केट रेट इतर मालाच्या तुलनेत 1-2 रुपया फरक पडतो. आता मार्केट रेट नुसार राहिलं ना, ते रेंज खाली वर होतच राहते ना.
म्हणजे जास्त नाही, म्हणजे जास्त इतर वाहनांपेक्षा जास्त भेटतो की कमी भेटतो याला रेट?
जास्त भेटतो.
याला रेट जास्त भेटतो.
हा.
धन्यवाद.
हम्म.